हे पहा, आता चंपाषष्ठी आली आहे, तर वांग्याचे भरताचं नैवेद्य दाखवतात ना खंडोबाला, मग ते bharit करून दाखवते मी.
bharit आणि भाकरी, bajrichi bhakri आपल्याला करायची आहे. आता वांग्याला थोडे थोडे काप करून घ्यायचे, मधून मधून 2-4 ठिकाणी करायचे. छोटे छोटे काप केले तरी चालतात, मोठे केले तरी चालतात. असं मोठंच वांगं घ्यायचं त्यासाठी, भरतासाठी नसतील तर छोटे घेतले तरी चालेल. काप केले म्हणजे चांगलं ते आतून चांगलं भाजलं जातं वांगं. हे पहा, या प्रकारे काप करून घेतलेत.
तेल लावते वांग्यांना आणि गॅसवर भाजायला ठेवते. एक एक वांग करून भाजायला ठेवते.
तेल लावलं म्हणजे वांगं चांगलं भाजलं जाईल. गॅसच्या आचेवर असं वांगं भाजायला ठेवायचं आहे. खाली शक्यतो जाळी असेल तर जाळी ठेवा, नाही तर तसंच भाजलं तरी चालेल. हे असं आपल्याला मधून मधून असं फिरून घ्यायचं वांगं आणि हे पहा, या प्रकारे असं सगळीकडे भाजून घ्यायचं आहे. भाजायला जरा 4-5 मिनटं तरी लागतील. या प्रकारे वांगं भाजून घेतलेलं आहे. वांगं भाजल्यावर ते थोडंसं गार पाणी त्याच्यावर ओतलं आणि त्याची सालं काढून घेतली. बघा, काळं जे आहे ते सगळं काढून टाकायचं आहे, त्यात राहिलं नाही पाहिजे. तर यामध्ये हे आपल्याला एकच वांगं आहे जे आपल्याला साध्या पद्धतीने अगदी करायचं आहे की मुलंसुद्धा खाऊ शकतील, मुलांच्या डब्यातही देता येईल अशा पद्धतीचं आहे हे. आता यामध्ये तिखट आवडीनुसार 1 चमचा, जसं मुलं खातील त्याप्रमाणे, किंवा नाही टाकलं तरी चालतं. थोडं चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे
तिखट लागल.
आणि थोडंसं तेलाची आपण धार टाकूया त्याच्यावर. हे पहा, अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे पोळीबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागतं हे bharit. अगदी ऐन टायमाला तुम्ही लाल तिखटाऐवजी तुम्ही थोडंसं हिरवं मिरचीचं तिखट टाकलं, तुम्हाला आवडत असेल तरी चालेल. हे एक प्रकारचं bharit झालं. आता आपल्याला दुसरं करायचं आहे. एक वांग्याचं bharit करून झाले. आता हे दुसरं वांगं आहे बा, या पद्धतीने भाजून घेतलं. पहिलं वांगं मी भाजलेलं दाखवलं नाही, डायरेक्ट सोलून ठेवलं होतं.
हे पहा, यावर आता हे भाजलेलं वांगं आहे गरम गरम, याच्यावर थोडंसं थंड पाणी ओतून घ्यायचं आणि एकच मिनटं थांबायचं आहे आपल्याला आणि लगेच वांगं पूर्णपणे सोलून घ्यायचं आहे. 1 मिनटं झालं आहे बघा. तर आपण याचं सालं या पद्धतीने काढून घ्यायचे. हे पहा, मध्ये मध्ये काप दिल्यामुळे सालं पण पटकन निघतात आणि वांगं पण लवकर भाजलं जातं. छान असं खमंग असं हे भरीत तयार होतं. या पद्धतीने आपण सर्व वांगं सोलून घेऊया. हे वांगं सोलून घेतलं आहे. तर हे सुद्धा आपल्याला चमच्याने थोडंसं बारीक करून घ्यायचं असं. हे पहा, थोडंसं हाताने पण थोडंसं आईने जरासं ते वांगं असं दाबून घेतलेले, चांगलं असं बारीक करून घेतलेले, म्हणजे ते चांगलं मिक्स होतं. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तेलात मोहरी टाकली, जिरे टाकले, कांदा टाकून घेतला. चांगला तेलावर हा कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला.
हळद टाकते.
हळद टाकून घेतली आईने. मीठ टाकून घ्यायचं आहे थोडंसं. कांद्यावर मीठ टाकलं म्हणजे कांदा जरा मऊ होतो आणि लवकर शिजतो. चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा परतत आला आहे. आता यामध्ये हिरवी मिरचीचं थोडं तिखट टाकून घेतलं आईने. हिरवी मिरची, जिरे, लसूण, आलं एवढं मी वाटून घेतलं होतं. कांद्यात तेही मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं लाल तिखटही टाकलं आईने. तेलावर जरा हिरवी मिरचीचं वाटण टाकलं की आणखी टेस्ट चांगली येते. आता यामध्ये आपल्याला
बरं.
वांगं टाकून घ्यायचे. यामध्ये वांगं टाकून घेतलंय.
थोडंसं मोठ्याच गॅसवर जर ही प्रक्रिया केली तर या रेसिपीला खमंगपणा येतो. आता मात्र गॅसची आच बारीक केली आईने. सर्व साहित्य त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. वांग्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली. कोथिंबीर भरपूर टाकली तरी चालेल. यामध्ये तुम्ही कांद्याची पात टाकली परतून थोडी तरी आणखी त्याला लज्जत येते. पण कांद्याची पात माझ्याकडे अवेलेबल नसल्याने मी असंच bharit केलेलं आहे. आईच्या हातचं हे bharit खूपच भारी झालेलं आहे. गॅस मी बंद करते. मी वांगं सोलते तोपर्यंत आईने भाकरीचं पीठ, बाजरीच्या भाकरीचं पीठ आहे हे, ते तिने मळून घेतलं गरम पाणी करून. आणि आता हे पहा त्याच्या भाकरी करायला घेतल्यात. bharit बरोबर आपल्याला आता भाकरी करायची आहे. छोट्या छोट्या छान भाकरी करून घ्यायच्यात. जसं म्हणतात चंपाषष्ठीला bharit rodga, तशी रेसिपी आहे आपली, तीच रेसिपी आहे. bharit भाकरी म्हणतं कोणी, bharit rodga म्हणतं, खेड्यामध्ये तशी पद्धत आहे. हो, भाकरी टाकून घेतली आहे. थोडंसं पाणी लावून घ्यायचं वरतून, पलटून घेऊया.
आता बारीक नको करू.
भाकरीसुद्धा खमंग भाजली की आणखी छान लागते. आईने छान मस्त गोल भाकरी करून घेतलेली आहे. हळूच ती भाकरी खालून सोडून घेतली आईने. पलटी करायची आणि थोडंसं उलथण्याने हळूहळू दाबून दाबून थोडीशी भाजून घ्यायची आहे. आपली आता bharit रोडगाची डिश बघा. हे bharit परतलेलं नाही आहे, पहिल्यांदा केलं होतं एकदम साध्या पद्धतीचं तिखट मीठ तेल टाकलं आहे बस, बाकी काही टाकलं नाही. तुम्हाला लागलं तर हळद टाका आणि यामध्ये जर कच्चा कांदा टाकला तर आणखी भारी लागते हे bharit.
आणि हे नंतर परतलेलं आपण भरीत आहे, हे सुद्धा खूप छान झालेलं आहे बघा. मस्त असं हे भरीत आणि rodaga ही डिश तुम्ही नक्की करून बघा. कमेंटमध्ये मला सांगा कसं झालं आहे.
माझ्या हातची ही डिश bharit rodga, bajrichi bhakri आणि भरीत, कांद्याचं भरीत, बिनकांद्याचं भरीत, ही डिश तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.